सिने अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात वक्तव्य केल्याप्रकरणी मिरजेत सर्व शिवप्रेमी आणि हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. बुधवारी सकाळी 12 वाजता मिरजेतील महाराणा प्रताप चौकात राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून पोस्टर जाळण्यात आले. तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटनेतील सदस्यांनी मिरज शहर पोलीस ठाण्याकडे धाव घेत अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. दरम्यान प्रभारी अधिकारी बाहेर असल्याने बुधवारी रात्री 8 वाजता पुन्हा मिरज शहर पोलीस ठाण्यात राहुल सोलापूरकर यांच्याविरोधात गुन्हा दाखल करावा, गुन्हा दाखल न केल्यास सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि सर्वपक्षीय सदस्यांची बैठक घेऊन याबाबत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शिवसेना शिंदे गटाचे शिवकालीन मैदानी खेळाचे राज्य समन्वयक विकास सूर्यवंशी यांनी दिला आहे. याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी समस्त शिवप्रेमी आक्रमक होताना दिसले.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आज मिरजेमध्ये सर्व शिवभक्तांकडून राहुल सोलापूरकर या अभिनेत्याचा निषेध करण्यात आला. त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटताना लाच देऊन सुटले, हे जे घृणास्पद, अविवेकी, इतिहासाला मान्य नसलेलं, शिवभक्तांना दुखवणारं असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही इथं निषेध केलेला आहे. आम्ही गृहमंत्र्यांना विनंती करतो की लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा अवमान केला, समस्त शिवभक्तांची मनं दुखवली, इतिहासात छेडछाड केली, याबद्दल याच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल करावा. आम्ही चौथी पाचवीला असताना आम्हाला इतिहासामध्ये धडा होता की आग्र्याहून सुटका म्हणून, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज कसे सुटले ते सर्व आम्हाला शिकवले गेले. तर आम्ही शासनाला एक विनंती करतो की आम्हाला शिकवलेला का इतिहास हा सोलापूर चुकीचा ठरवत असेल तर आमच्या पाठ्यपुस्तकात ज्या अधिकाऱ्यांनी धडा घातला, ज्या शिक्षण मंत्र्यांनी धडा घातला, तर त्यांच्यावर तर एकतर गुन्हा दाखल करा की आम्हाला खोटा इतिहास शिकवला म्हणून, नसेल तर या सोलापूरकरवर गुन्हा दाखल करावा. याला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान आणि शिवभक्तांची मनं दुखवल्याबद्दल याला योग्य ती शिक्षा आम्ही करणार आहे. उद्या सांगलीत तो येणार आहे असं कळतंय, तर सांगली जननियोजन केलंय, त्यांना आमची विनंती आहे की अशा फालतू लोकाला बोलवून त्याचा आदर सत्कार वगैरे काही करू नका, नाहीतर आम्हाला तुम्हाला त्या कार्यक्रमात त्या सोलापूरकरला उत्तर द्यावं लागेल आणि आम्ही उत्तर देऊ. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय हिंद हिंदू राष्ट्रम.